भारज बुद्रुक येथे संत शिरोमणी रविदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी जाफराबाद तालुक्यातील भारज बुद्रुक गावात व ग्रामपंचायत कार्यालयात संत शिरोमणी रविदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच शकुंतलाबाई रामचंद्र तेलंग्रे यांनी संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी माजी सरपंच तुळशीराम पायघन व पोलीस पाटील संजय तेलंग्रे, विजू देशमुख, विलास गायकवाड, कैलास राऊत, शरद तेलंग्रे, मधुकर गायकवाड, रुईदास खंसरे, चंपालाल खंसरे, विष्णू खंसरे, राजू निकाळजे, विष्णू खंसरे, उमेश खंसरे, श्रवण खंसरे, विनोद खंसरे व समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. भारज बुद्रुक गावामध्ये संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून भव्य अशी रॅली काढण्यात आली. तसेच महिलांनी सुद्धा सहभाग घेतला होता. भारज नगरीला ग्राम प्रदक्षिणा घालून संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या जयंतीमध्ये गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जयंती साजरी करण्यात आली. Dakshvedh प्रतिनिधी ज्ञानेश्वर निकाळजे, भारज बुद्रुक, जाफराबाद, जालना.